नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी तुमचं मराठी शिक्षक Praveen Bisne, D A V MOIL Public School Sitasawangi e learning क्लासमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर आज इयत्ता एक ते चार घटक कथाकथन घटक कथाकथन यामध्ये कथा क्रमांक पाच खोडकर माकड. तुम्हाला माहिती आहे की आपण चंपक हे जे पाक्षिक आहे आहे की नाही, तर चंपक या पाक्षिकेतील जी कथा मालिका आहे, कथी कथा मालिका जी आहे ती बघत होतो आणि त्यापैकी अगोदरच्या चार कथा आपण बघितलं होत्या आणि त्या त्यांचा बोध पण आपण लक्षात घेतलं होतं, नाही का. तर आज मी तुमच्यासमोर या चंपक पाक्षिकेतील पाचवी जी कथा आहे, कथेचं नाव आहे खोडकर माकड. माकड कसे खोडकर असतात त्याबद्दल थोडक्यात आपण ही गोष्ट बघून घेऊ. तर खोडकर माकड कशा पद्धतीने मूर्ख वाघाला कशा पद्धतीने त्याची समजूत काढतात, ठीक आहे, त्याबद्दल माहिती बघू. तर बघा, खोडकर माकड, बघा जंगलातली गोष्ट आहे. आता जंगलाचा राजा कोण तुम्हाला माहीतच आहे, नाही का, जे वाघ वगैरे आहे, आहे की नाही, सगळ्यात शक्तिशाली प्राणी आहे, ताकदवान प्राणी आहे, आहे की नाही, तो असतो आणि त्याला सगळे घाबरतात, बरोबर. तर बघून घेऊ, लक्ष द्या इकडे, तुमचं जर लक्ष असेल तर तुम्हाला ही गोष्ट कथा कळेल, नाहीतर कथेचा बोध पण तुम्हाला कळणार नाही. तर बघा, जंगलाचा राजा टिम्मी वाघाला सगळे प्राणी घाबरत असत. जंगलाचा राजा कोण होता? वाघ. आणि त्या वाघाचं नाव काय होतं? टिम्मी. लक्षात ठेवायचं, टिम्मी वाघ. त्याच्या अंगात खूप ताकद होती, पण बुद्धी नावाची गोष्ट म्हणून त्याच्याकडे नव्हती. पण बुद्धी म्हणून नावाची गोष्ट तिच्याकडे नव्हती, म्हणून तो नेहमी वाटेल तसा वागायचा. जंगलात सगळे त्याची टर उडवायचे. टर उडवायचे म्हणजे त्याची मजा घ्यायचे, कारण त्याच्याकडे शक्ती तर खूप होती पण बुद्धी अजिबात नव्हती, म्हणून तो कसाही वागायचा. त्यामुळे सगळेजण त्याची टर उडवायचे. खोडकर माकड सगळ्यांची टर उडवण्यात नेहमी पुढे असायचे. आणि तिथे काही माकडांमध्ये काही खोडकर माकड होते. खोडकर म्हणजेच नॉटी, माहिती आहे ना, हां. तर त्याची टर उडवायचे म्हणजे त्याची खूप मजा घ्यायची आणि त्यामुळे ते नेहमी अव्वल असायचे, समोर असायचे. एक दिवस संध्याकाळी टिम्मीच्या काना कानावर गाण्याचा सुरेल आवाज पडला.
थोडा वेळ तो पडल्या पडल्या लक्ष देऊन गाणे ऐकत होता, पण नंतर त्याला वाटले की इतका मधुर आवाज पण एखाद्या सुंदर व्यक्तीचाच असू शकतो. अशा सुंदरीने तर आपली राणी असायला हवे. शेवटी मी जंगलचा राजा आहे. गाण्याचा मधुर आवाज थांबल्यावर तो इकडे तिकडे डोळे वटारून पाहू लागला, पण माकडांच्या टोळीत असे कोणीही त्याला दिसले नाही. राजाने ताबडतोब माकडांना बोलावून सांगितले की शोधून काढा की इतके सुंदर गाणे कोण गात आहे, कोण गात होते. ठीक आहे, बघा, माकडांना माहीत होते की हा आवाज मीना मॅगपाईचा मॅगपाई रॉबिनचा होता, पण माकडांनी मन माकडांनी मंदबुद्धी वाघाला मूर्ख बनवायचे ठरवले. सगळ्यात लहान आणि खोडकर जोजो माकडाने उत्तर दिले, महाराज, ती माझी बहीण होती. असं तर मग याप्रमाणे तू माझा मेहुणा झाला. तिला ताबडतोब माझ्याकडे आण, मला तिच्याशी लग्न करायचे आहे, टिम्मी उत्साहात म्हणाला. हे ऐकून लहान माकड चकित झाले. गंमत करण्याच्या नादात त्याने आपल्याच गळ्याला फास आवळला होता. टिम्मीचा चेहरा पाहून तो थरथर कापू लागला. पण महाराज, माझी बहीण अजून खूप लहान आहे, तिचे लग्न आता कसे होऊ शकते? जोजो अडखळत बोलला. हे माझ्यासाठी फार महत्त्वाचे नाही की तुझी बहीण लहान तुझी बहीण लहान आहे. मी ठरवले आहे की तीच माझी पत्नी होईल, टिम्मी वाघ निग्रहाने म्हणाला. त्यानंतर बघा, बघू शकता तुम्ही चित्र नाही का? हां, पण महाराज, माझी बहीण खूप आळशी आणि हट्टी आहे. तिचा स्वभाव बदलणे सोपे काम नाही. जोजो टिम्मीच्या भीतीने थरथर कापू लागला. गप्प बस, ही जबाबदारी माझी आहे, तुला काहीही सांगायची गरज नाही. टिम्मीने जोजोला झिटकारले. तुझ्या बहिणीला त्वर त्वरित माझ्याकडे आण, लवकरात लवकर माझ्याकडे आण, घेऊन ये. टिम्मीचा धीर सुटला. त्याने जोरात आरोडी ठोकली, गर्जना केली. माहिती आहे ना वाघ कशी गर्जना करतो, कशी डरकाळी फोडतो नाही का? तर आरोडी ठोकली. प्रकरण टोकाला जाते आहे हे पाहून परिस्थिती सावरण्यासाठी एक ज्येष्ठ माकड नम्रतेने म्हणाले. ज्येष्ठ म्हणजे सगळ्यात जे मोठे होते, म्हातारे जे माकड होते, समजदार होते, बुद्धिमान माकड होते नाही का, त्यांनी पुढाकार घेतला आणि परिस्थिती सावरण्याच्या प्रयत्नात नम्रतेने ते म्हणाले, महाराज, आमच्या समूहात तुमचा लग्नाचा प्रस्ताव ऐकून आधी तर आम्ही स्वतःला धन्य समजतो, पण आम्हाला तुमच्या ऐपतीच्या अनुरूप, तुमची जी ऐपत आहे, तुमची जी ख्याती आहे, तुम्ही जंगलचे राजे आहात, तर तुम्ही जर जंगलचे राजे आहात तर त्या पद्धतीनंच तुमचं लग्न व्हायला पाहिजे. आना आम्हाला पण खूप आनंद आहे.
तुमच्या ऐपतीच्या अनुरूप लग्न करून द्यायला कमीत कमी एक आठवड्याचा वेळ हवा आहे. आता लग्न म्हटल्यानंतर एकाच दिवसात होणार आहे का? नाही. तर तुमचं लग्न करण्यासाठी आम्हाला आठवड्यावर काय पाहिजे? वेळ हवा आहे. महाराज, तुम्ही आम्हाला फक्त एक आठवडा द्या. ठीक आहे, लक्षात ठेवा, फक्त एक आठवडा. असे म्हणून टिम्मी तिथून निघून गेला. टिम्मी जाताच सगळ्या माकडांनी मिळून जोजोचा खरपूस समाचार घेतला. मग अचानक आलेल्या या संकटातून सही सलामत बाहेर पडण्यासाठी एखादे उत्तर शोधण्याचा प्रयत्न करू लागले. सरते शेवटी त्यांनी उत्तर शोधलेच. कसाबसा एक आठवडा संपला. लग्नाची रात्र जवळ आली. घाबरलेली माकडं टिम्मीची वाट पाहत होती. अंधार होताच टिम्मीने लग्न मंडपात प्रवेश केला. बघा, त्यानंतर माकडांनी त्याचे उत्तम स्वागत केले आणि वधूजवळ आसनावर बसवले. आसन म्हणजे जे लग्नाची खुर्ची असते असते की नाही, त्याला आसन म्हणतात, लक्षात ठेवायचं. त्या आसनावर बसवले. ती इतकी स्थिर आणि गप्प का आहे? तिने एकदाही मान वर केली नाही. टिम्मीने माकडांना विचारले. महाराज, थोड्या वेळात ती बरी होईल, तुम्ही काळजी करू नका. जोजो टिम्मीला समजावून सांगू लागला आणि निरनिराळे पक्वान्न त्याला खाऊ घालू लागला. थोड्या वेळाने जेव्हा माकडांना जाणवले की टिम्मी खूप खूपच बेचैन झाला आहे, तेव्हा एक ज्येष्ठ माकड त्याच्याकडे जाऊन म्हणाले, महाराज, असे वाटते की तुमच्या वधूला झोप आली आहे. तुम्ही तिला जागी ठेवा आणि स्वतःबरोबर घेऊन जा. टिम्मी लगेच उभा राहिला आणि राजेशाही थाटात वधूजवळ गेला. वधू स्थिर गुपचूप बसली होती. वधू म्हणजेच कोण माहिती आहे ना? हा, नवरी मुलगी. आणि वर कोण होते इथं मग? हम्म, लक्षात ठेवायचं, वर कोण होते? जो वाहक होता होता की नाही, तो तिथे कोण बनला होता? वर, म्हणजेच नवरदेव टिम्मी. गुपचूप बसली होती, जणू काही गाढ झोपेत असावी. राजाने जेव्हा तिला हलवून जागे करण्याचा प्रयत्न केला तेव्हा चतुरपणे तयार केलेली मातीची वधू जमिनीवर कलंडली. आता कलंडली म्हणजे पडली, तिचे तुकडे तुकडे इकडे तिकडे विखरले. आता मातीची वधू म्हणजे जी वधू, जी नवरी मुलगी होती ती कशापासून बनून, एक मातीची मूर्ती होती, लक्षात ठेवायचं, ठीक आहे. तिचे डोके दागिने सगळीकडे पसरले. सगळी माकडं जोरजोरात रडू लागली. बघा का बरं रडू लागली. अरे रे माझी बहीण, तू आम्हाला सोडून गेली. माझी बहीण आता या जगात राहिली नाही. दुःखाच्या आक्रोशाने सगळ्या लग्न मंडपात शोकाकुल वातावरण झाले. सगळे रडत होते, सगळे माकड रडत होते. टिम्मीने अशा परिस्थितीची कल्पना सुद्धा केली नव्हती. घाबरून तो तात्काळ तिथून पळून गेला. तो पळाल्यावर सगळी माकडं जोराजोरात हसू लागली. हा जंगल हा जंगलाचा मूर्ख राजा आहे, जो केवळ शक्तीसाठी ओळखला जातो, स्वतःच्या थोड्या बुद्धीचाही वापर करत नाही. तर समजली गोष्ट? अशा पद्धतीने सगळ्या माकडांनी, खोडकर माकडांनी मूर्ख जिम्मी वाघाला मूर्ख बनवलं. ठीक आहे. आणि बघा, तर आजचा आजचे जे तात्पर्य आहे ह्या गोष्टीमधून आपल्याला कोणता बोध होतो? तर बघा, शक्तीपेक्षा नेहमी बुद्धी श्रेष्ठ असते. शक्ती तर असावीच, पण त्याबरोबर त्याला बुद्धीची पण जोड हवी. कुणी कितीही बलवान असेल तरी पण त्याला बुद्धीची जोड असावी लागते. कुणी शक्तीचाच वापर करत आहे, पण ज्या ठिकाणी जर बुद्धीचा वापर होत असेल तर त्या ठिकाणी शक्ती काही कामाची नाही. आता जर जिम्मी आता जर वाघाने जर विचार केला असता की नाही, ती कोण आहे, कशी आहे, सगळ्या गोष्टींचा विचार जर करून लग्नाची गोष्ट जर केली असती तर अशी परिस्थिती आली नसती. समजलं? म्हणून म्हणतात शक्तीपेक्षा बुद्धी श्रेष्ठ. तर आजसाठी एवढंच. धन्यवाद.